नमस्कार मित्रांनो, तर आज आपण मागील वर्षी झालेला नाशिक ग्रामीण पोलीस शिपाई पेपर पाहणार आहोत. प्रश्न क्रमांक एक, गोबर गॅसमध्ये मुख्यत्वे कोणते वायू असतात? उत्तर आहे ऑप्शन क्रमांक एक, methane plus C O two. प्रश्न क्रमांक दोन, खालीलपैकी कोणता कोळशाचा प्रकार आहे? उत्तर आहे ऑप्शन क्रमांक चार, सर्व. प्रश्न क्रमांक तीन, ओपेक ही संज्ञा कशा संदर्भात काम करते? उत्तर आहे ऑप्शन क्रमांक एक, खनिज तेल. प्रश्न क्रमांक चार, पंधराव्या वित्त आयोगाचे अध्यक्ष कोण? उत्तर आहे ऑप्शन क्रमांक दोन, एन के सिंग. प्रश्न क्रमांक पाच, भाबर तराई हा भूप्रदेश कशाच्या कार्यामुळे तयार होतो? उत्तर आहे ऑप्शन क्रमांक एक, नदी. क्रमांक सहा, खालीलपैकी कोणत्या जिल्ह्याची सीमा ही नाशिक जिल्ह्याच्या सीमेला लागून नाही? उत्तर आहे ऑप्शन क्रमांक एक, पालघर. प्रश्न क्रमांक सात, भारतातील सर्वात पूर्वेकडील राज्य कोणते? उत्तर आहे ऑप्शन क्रमांक दोन, मेघालय. प्रश्न क्रमांक आठ, बाबासाहेब आंबेडकरांनी मी हिंदू म्हणून जन्माला आलेलो असलो तरी हिंदू म्हणून मरणार नाही अशी घोषणा कोणत्या ठिकाणी केली? उत्तर आहे ऑप्शन क्रमांक तीन, येवला. प्रश्न क्रमांक नऊ, निष्काम कर्ममठ ही संज्ञा कोणी उभारली? उत्तर आहे ऑप्शन क्रमांक तीन, महर्षी धोंडो केशव कर्वे. प्रश्न क्रमांक दहा, राष्ट्रीय काँग्रेसच्या कोणत्या अधिवेशनात जहालवादी व मवाळवादी अशी फूट पडली? उत्तर आहे ऑप्शन क्रमांक एक, सुरत, एकोणीसशे सात. प्रश्न क्रमांक अकरा, उत्तर प्रदेश राज्याची राजधानी कोणती आहे? उत्तर आहे ऑप्शन क्रमांक दोन, लखनौ. प्रश्न क्रमांक बारा, शिसे या धातूची रासायनिक संज्ञा काय आहे? उत्तर आहे ऑप्शन क्रमांक दोन, पी बी. प्रश्न क्रमांक तेरा, जैन धर्मामध्ये एकूण किती तीर्थंकर झालेत? उत्तर आहे ऑप्शन क्रमांक तीन, चोवीस. प्रश्न क्रमांक चौदा, सोनेरी क्रांती ही खालीलपैकी कशाशी संबंधित आहे? उत्तर आहे ऑप्शन क्रमांक दोन, फळे. प्रश्न क्रमांक पंधरा, खालीलपैकी कोण संविधान मसुदा समितीचे सदस्य नव्हते? उत्तर आहे ऑप्शन क्रमांक तीन, डॉक्टर राजेंद्र प्रसाद.